नमस्कार. खंड 23वा, भीष्मपर्व भाग पहिला. आज आपण ऐकणार आहोत भगवत गीता पर्व अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. भाग 21व्यापासून आपण सुरुवात करणार आहोत. धृतराष्ट्र विचारतात, अरे संजया, ते पवित्र कुरुक्षेत्री माझे आणि पंडूंचे पुत्र लढण्यासाठी जमले होते, ते त्या ठिकाणी काय करत होते ते मला सांग. संजय सांगतोय, पांडवांचं सैन्य समोर उभं राहून दुर्योधन द्रोणाचार्यांना म्हणतो, पहा अहो गुरु, ते पांडवांचं अफाट सैन्य आत्ता युद्धासाठी तयार आहे. त्यांची व्यूहरचना धृष्टद्युम्नांनी केलेली आहे. तो सुद्धा तुमचा हुशार शिष्यच होता. त्यांच्या सैन्यात बरेच महाबली तिरंदाज आणि तलवार बहादर आहेत, जे लढाईत भीम आणि अर्जुनासारखेच आहेत. त्यात युयुधन आहे, विराट आहेत, महाबली द्रुपद आहेत, चेकितन आहे, राजा काशीचा आहे. त्याशिवाय पुरुजित आहे, कुंतीभोज आहे, शैव आहे, युधामन्यू आहे, उत्तमौजस आहे, सुभद्रेचा मुलगा आणि द्रौपदीची मुलं पण आहे. अहो गुरुजी, मला सांगा, त्यांच्या योग्यतेचं आपल्यात कोण आहे? त्यावर द्रोण सांगतायत, मी तुझ्यासाठी त्यांची नावं सांगतो, तू स्वतः आहेस. तेव्हा भीष्म, कर्ण, कृप, अश्वत्थामा, विकर्ण, सौमदत्त, जयद्रथ यांच्याशिवाय तुझ्यासाठी जीवपणाला लावणारे जे आहेत ते सिद्धहस्त योद्धे आहेत. तरी आपलं सैन्य भीष्म असूनही अपूर्ण आहे असं वाटतंय. आपल्याला आघाडीला ठेवून भीष्माचार्यांना संरक्षण देण्याची व्यवस्था करावी लागत आहे. कुरु घराण्याचे महापिता दुर्योधनाला समाधान वाटावं म्हणून सिंह गर्जना करत आहेत. त्यांचे शंखू वाजवत आहेत. ते बोलत असताना रणवाद्य वाजायला लागले आहेत. एकच गदारोळ सुरू झाला. त्यावेळी माधव आणि धनंजय त्यांचा रथ घेऊन रणभूमीच्या मध्यभागी आले. त्यांनी त्यांची शंखू, कृष्णाचं पांचजन्य आणि अर्जुनाचं देवदत्त ते वाजवू लागतात. भीमाने त्याचा प्रचंड आकाराचा पौंड्र शंख वाजवायला सुरुवात केली. युधिष्ठिर त्याचे शंख अनंत विजया काढतो आणि वाजवायला लागतो. नकुल त्याचं शंख सुघोष आणि सहदेव त्याचा शंख मुनिपुष्पक वाजवू लागतात. पांडवांच्या बाजूचे इतर योद्धे शिखंडी, धृष्टद्युम्न, विराट, सत्यकी, द्रुपद, द्रौपदीची मुलं आणि अभिमन्यू आपापले शंख वाजवायला लागतात. त्या घोषाने सगळे आसमंत दुमदुमून निघतं. त्या आवाजाने धृतराष्ट्राचे लोक बेचैन होतात. त्या सुमारास धृतराष्ट्राचं सैन्य पुढे सरकायला लागतं. ते हल्ला करण्याच्या बेतात होतं. त्यावेळी अर्जुन त्याचं गांडीव वर उचलून कृष्णाला म्हणतो, अरे कृष्णा, जरा हा आपला रथ दोन सैन्याच्या मधोमध नेऊन ठेव. मला ते सगळे योद्धे जे माझे आप्त आहेत त्यांना पाहायचं आहे, जे आमच्याशी त्यांच्या वाईट मतलबासाठी लढण्यास उत्सुक आहेत.
संजय पुढे सांगतो, अशा प्रकारे विनंती झाल्यानंतर कृष्ण तो रथ ज्यावर कपीचं चिन्ह आहे आणि ज्या ध्वजातून दैवी शक्ती डोकावत आहेत दोन सैन्यांच्या मध्ये आणून ठेवतो. तिथून त्यांना भीष्म, द्रोण, कृप आणि इतर अनेक राजे जे पृथ्वीवर राज्य करत होते ते पाहत होतो. थोडा वेळ ते पाहिल्यावर अर्जुन म्हणतो, हे तर सगळे माझे नातेवाईक आहेत. त्यात माझे आजोबा आहेत, माझे गुरु आहेत, माझे अनेक मित्र आहेत, त्यात आमचे सासरे पण आहेत, माझे चुलत भावंड पण आहेत. ते पाहिल्यावर त्याला त्या सगळ्यांची कीव येते आणि तो कृष्णाकडे पाहत म्हणतो, पहा, ते आम्हाला मारण्यासाठी उत्सुक आहेत, एका जमिनीच्या तुकड्यासाठी. ते पाहून तर माझे हातपाय कापायला लागले आहेत, माझं तोंड कोरडं पडलं आहे, माझ्या अंगावर सरसरून काटा उभा राहिला आहे, माझ्या हातातून माझं गांडीव गळून पडतंय की काय असं मला झालं आहे. माझं मन द्विधा झालं आहे. काय योग्य आहे, काय अयोग्य आहे त्याचं ज्ञानच मला होत नाही आहे. अशी माझी परिस्थिती झाली आहे. अरे कृष्णा, या सगळ्यांना मारून तो जमिनीचा तुकडा मिळवावा इतका तो महत्त्वाचा नाही आहे असं मला वाटतंय. आणि जरी तो मिळाला तरी त्यात सुख कोणतं असणार आहे? मला समजत नाही काय योग्य आहे, काय अयोग्य आहे. अरे केशवा, मला वाटतं युद्ध करूच नाही, कारण त्या युद्धात जरी आम्ही जिंकलो तरी त्या सगळ्यांचा वध करून जे मिळेल ते पुण्यकारक कसं असेल? राजसत्ता, त्यातून मिळणारं सुख हे सगळंच मला पापकारक वाटतंय. अरे गोविंदा, तसलं सुख आणि तसली सत्ता मला नको आहे असं वाटतीये. ज्यांच्यासाठी पृथ्वी जिंकायची ते आमचे आप्तच मी मारणार जर अशीन तर विजयात कोणतरी श्रेय असणार आहे. त्यांना मारण्यापेक्षा त्यांच्या हातून मरणंच जास्त श्रेयस्कर आहे असं मला वाटतंय. आणि ते सगळे धृतराष्ट्र जरी आमचा द्वेष करीत असला तरी ते आमचे आप्तच आहेत ना, त्यांना मारणं हे पाप नाही का ठरणार? आपल्याच नातेवाईकांना मारून जे मिळेल त्यात आम्हाला आनंद कसा वाटणार? मला माहीत आहे की त्यांची नियत बिघडलेली आहे, त्यांचा नाश करून त्यांची नियत आम्ही सुधारू शकणार नाही. मग हे कशाला करायचं? अशामुळे आम्ही आमचं कुळ संपवलं, त्यांचं दोषीच ठरणार आहोत. ते कितपत योग्य आहे, कितपत योग्य असेल ते मला तू सांग. कारण अरे मित्रा, तू तर मला त्यांना नष्ट करण्यास सांगत आहेस आणि त्यावेळी वेळोवेळ उत्तेजनही सुद्धा देत आहेस. आम्ही ह्यांचा नाश का करावा ते मला समजून दे, कारण माझ्या अल्पमतीनुसार ते अयोग्य आहे. मला तुझ्या मार्गदर्शनाची आवश्यकता आहे.
असं पहा जनार्दना, वंशच नष्ट झाला ना की त्यांची संस्कृती संपते, पाप वाढत जातं आणि त्या परिस्थितीत त्या कुळातील बायका असुरक्षित झाल्यामुळे भ्रष्टही होतील, वर्णसंकर होईल. अशाच आम्ही कारणीभूत झाल्यामुळे आम्हाला पाप लागेल, त्याचं प्रायश्चित्त कसं घेणार आम्ही? कुटुंबाचे संस्कारच नष्ट केल्याने पापच लागेल. त्यामुळे आमचे पितर उपाशी राहतील, त्यांची श्राद्ध कोणी करणार नसतील. असंही मी ऐकलं आहे की जर पितर उपाशी राहिले तर आम्ही नरकात जाऊ, मग युद्धात मरण्याचं श्रेयसुद्धा आम्हाला मिळणारच नाही आहे. मला वाटतं हे युद्ध करण्याचं ठरवून आम्ही फार मोठी चूक केली आहे. एका जमिनीच्या तुकड्यासाठी आम्ही फार मोठं पाप पदरात बांधून घेण्यास निघालेलो आहोत, पण ते काही बरोबर नाही आहे असं मला वाटतंय. त्यापेक्षा त्यांच्या हातून मरणं जास्त श्रेयस्कर होईल असंही मला वाटतंय. संजय पुढे सांगतो, अशा प्रकारे खंत व्यक्त करीत अर्जुन त्याचं गांडीव जमिनीवर ठेवतो आणि रथात शांतपणे जाऊन बसतो. हा भगवद्गीतेचा पहिला अध्याय आहे. त्यात विचारलेल्या प्रश्नांचा आपण सविस्तरपूर्वक विचार पुढे करणार आहोत. तो झाल्यानंतर भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायाचं वाचन करणार आहोत. हा भाग महाभारताच्या भाषांतराचा नाही म्हणून आपण थोडासा वेगळ्या अक्षरात दिलेला आहे. ज्यांना या अध्यात्मशास्त्रात विशेष कुतूहल आहे त्यांनी जरूर वाचावा आणि ऐकावा. ज्यांना फक्त महाभारत वाचायचं आहे ना त्यांनी हे वाचण्याची किंवा ऐकण्याची काही जरुरी नाही आहे. पण माझं स्पष्ट मत आहे की तुम्ही हे नक्की ऐकावं. त्यातून आपल्या जीवनात बोध घेण्याची संधी आपल्याला ह्यातून मिळाली आहे असं आपण समजू शकू आणि तो बोध आपल्या आयुष्यभर आपल्याला लक्षात ठेवण्यास उपयोगी पडेल असो. तर आता आपण सुरू करूया गीता बोध अभ्यास. गीतेतील अर्जुनाच्या बोलण्यातून जे प्रश्न उपस्थित झाले होते ते आपण पहिल्यांदा बघूयात. पहिला प्रश्न आहे, युद्धात स्वजनांना मारून कसं हित होईल? दुसरा आहे, परजनांना मारून कसं हित होईल? तिसरं आहे, कोणालाही मारून यश मिळवणं कसं योग्य होईल? चौथा आहे, हे युद्ध विजयासाठी आहे की कोणत्या तरी इतर उद्देशाने योजलेले आहे, तेही विधात्याने. पाचवा आहे, स्वप्रियजनांना सोडून हे सर्व शूर योद्धे युद्धात मरण्यासाठी का जमलेले आहेत? सहावा आहे, हे सगळेच माझे प्रियजन आम्हाला मारण्यासाठी एवढे का उतावीळ झालेले आहेत? सातवा प्रश्न, जरी हे आम्हाला मारण्यासाठी उतावीळ झालेले असले तर मी मात्र त्यांना मारण्यासाठी तयार नाही. केवळ पृथ्वीचं राज्य मिळवण्यासाठी अशी हिंसा करणं कितपत योग्य असेल? 8, कौरव जरी दुष्ट असले तरी त्यांना मारून आम्हाला पाप लागणार नाही का? 9, स्वजन कितीही वाईट असले तरी त्यांना मारणं आणि त्याद्वारा राज्य मिळवणं हे कसं सुखप्रद होईल?
10. स्वजनांचा नाश केल्यामुळे कुळक्षय होणार हे स्पष्ट दिसत असतानाही मी हे युद्ध का आणि कसं करू? 11. कुळक्षयातून कुळधर्म म्हणजे कुळाचे रीतिरिवाज, परंपरा इत्यादी इत्यादी, ते कुळधर्म बुडतील, त्यामुळे अधर्माचा पगडा समाजावर बसतो, त्यामुळे कुलीन स्त्रिया भ्रष्ट होतात, मग ते पाप माझ्या पदरी पडेल, मग मी ते का करावं? 12. कुळस्त्रिया भ्रष्ट झाल्या की वर्णसंकर होईल, त्यामुळे कुळाचार, कुळाचार कोणते? श्राद्ध, तर्पण इत्यादी विधी, मग ते कुळाचार लुप्त होतील, नाहीसे होतील. तसं झालं की आमचे पितर अधोगतीला जातील. या सगळ्या गोष्टींना मीच जबाबदार राहणार आहे. तर हे करण्याने मला फक्त त्यात नुकसानच दिसत आहे. तर अरे भगवंता, तू तर ज्ञानी आहेस म्हणून मला योग्य मार्ग सांग. माझी मती कुंठित झालेली आहे, मला काही सुचतही नाही आहे. 13. केवळ राज्यप्राप्तीसाठी आम्ही हा केवढा मोठा प्रमाद करण्यास तयार झालेलो आहोत आणि तू त्यात आम्हाला उत्तेजन देत आहेस, हे केवढं मोठं आश्चर्यच आहे ना. 14. असं महापातक करण्यापेक्षा मी निशस्त्र राहून प्रतिकार न करताही जर सशस्त्र कौरवांच्या सेनेकडून मारला गेलो तर ते मला कल्याणप्रद नाही का ठरणार? 15. हे भगवंता, तू तर सगळं जाणतोच की माझी मती कुंठित झालेली आहे, तरी धर्म आणि अधर्म यातला फरक जाणण्यास माझं मन असमर्थही झालेलं आहे. म्हणून मी तुला विचारतो की जे खरं आणि श्रेयस्कर असेल तेच मला सांग. दुसऱ्या शब्दात जर विचारायचं तर ह्या युद्धामागील खरा उद्देश आणि त्याबद्दलचं ज्ञान तू मला सांगावंस, म्हणजे माझ्या मनातील शंकांचं निरसन होईल आणि मग मी हे युद्ध करण्यास योग्य अशा मनस्थितीत राहीन, असं करावं. गीतेच्या पहिल्या अध्यायात अर्जुनाने हे सगळे 15 प्रश्न उपस्थित केलेले आहेत. त्याची श्रीकृष्ण उत्तरं देतात ती अशी. सगळ्याची उत्तरं एकदमच आपण ऐकणार आहोत. हे अर्जुना, तू विचारलेले सर्व प्रश्नांचा संबंध एकाच शंकेशी आहे आणि ती अशी आहे की तू असं समजून बोलतोयस की तू त्यांना मारणार आहेस. हाच तुझा केवळ गैरसमज आहे की तू कोणाला मारतोस. अरे जर तू त्यांना मारलं नाहीस तर ते मरणार नाहीत असा तुझा समज आहे. जन्मलेला प्रत्येक जीव मरणारच आहे हा तर निसर्गाचा नियम आहे. याचाच अर्थ त्यांना निसर्ग मारत असतो आणि तू केवळ फक्त कारण मात्र असतोस. हे सत्य प्रथम लक्षात घे. सगळ्या योद्ध्यांनी आणि खाटकांनी हे सत्य लक्षात घेऊनच जर आपलं कर्म केलं तरच ते स्वर्गात जाऊ शकतात.
त्या मनोवृत्तीला निष्काम आणि म्हणूनच निष्पाप हत्या असंही म्हणतात, जी सगळ्या योद्ध्यांना आणि खाटकांना त्यांच्या धर्मानुसार करावी लागते. आता प्रश्न निर्माण होतो, जर असं आहे तर तू त्यांना का मारावंस? तुला असं वाटतं की मी तुला आणि सगळ्या तुझ्या भावांना आणि त्यांच्याबरोबर ह्या सगळ्या योद्ध्यांना करायला लावतोय, तर ते एका अर्थाने योग्य आहे. कारण अरे मी म्हणजेच निसर्ग त्यांना मारतोय, कारण त्यांची वेळ येऊन ठेपलेली आहे. एक गोष्ट प्रथम लक्षात घे, हे तू किंवा कोणी कोणाला मारू शकत नाही. जे मरतात ते केवळ कारण मात्र असतात. निसर्गाचं साधन तू बनलेलं आहेस, एवढंच खरं असतं. बाकी सगळ्या निव्वळ कल्पना असतात, म्हणून त्यात अडकून घेऊ नकोस. असं असलं तरी त्या कृत्यात तू कुठेही गुंतला जाऊ शकतोस आणि म्हणून पाप करण्यास उद्युक्त होऊ शकतोस, ते मी तुला नंतर समजावून देईन. तू आत्ताच बोलला आहेस की तू त्यांना मनापासून मारू इच्छित नाहीस, त्यातच तुझा निष्पापपणा सिद्ध होतो. जर परिस्थितीत सापडल्यामुळे जेव्हा तू किंवा आणखी कोणीही मारण्यास उद्युक्त होतो तेव्हा त्या हत्येचं पाप नसतं. जसं संरक्षणासाठी एखाद्याला तुला मारावं लागले तर ती कृती पापाला कारणीभूत समजली जात नाही. युद्धात सैनिक जी हत्या करतात ती संरक्षणासाठीच हत्या समजली जाते, कारण जर तू त्याला मारलं नाहीस तर तो तुला मारणार असतो, म्हणून तू त्याला मारून तुझं संरक्षण करत असतोस. त्याला मारताना जर तुझ्या मनात त्याच्याबद्दल कणव कणव म्हणजे दयाबुद्धी असेल तर तुला उलट पुण्य लागत असतं आणि म्हणूनच त्या मनस्थितीत लढणारे योद्धे मरतात आणि ते थेट स्वर्गात जातात. खाटकांचं सुद्धा तसंच असतं. त्यांच्या मनात मारल्या जाणाऱ्या प्राण्यांबद्दल दयाबुद्धीच असेल तर ती हत्या त्याला बाधत नाही, कारण तो समाजाच्या भल्यासाठी त्या प्राण्याला यमाकडे पाठवत असतो, अशी त्याच्या मनाची धारणा असावी लागते. आता तू विचारतोस की ते युद्ध तू आणि तुझे बंधू राज्यप्राप्तीसाठी करतायत आणि त्याला मी मदत करत आहे. वस्तुतः परिस्थिती तशी नाही आहे. हे युद्ध ज्या कारणाने होत आहे ते मूळ कारण नंतर आपण पाहूया. तूर्त एकच गोष्ट लक्षात घे की युद्धात विजय झाल्यावर राज्य मिळणार हा एक अवांतर भाग असून त्यासाठी मी म्हणजेच विधात्याने हे युद्ध योजलेलं नाही आहे. एखाद्या गोष्टीमुळे काही अवांतर फायदे होत असतात, राज्य मिळणं वगैरे, परंतु तो मूळ उद्देश नसतो, तसं हे होत आहे.
तू विचारलंस, हे सर्वजण तुम्हाला मारण्यासाठी स्वतःच्या प्रियजनांना बाजूला करून का एवढे उतावीळ झालेले आहेत? अरे अर्जुना, तू तर व्यवहार चतुर आहेस. तुला माहीत आहे की हे सगळे कौरवांचे मिंधे आहेत. त्या उपकाराची फेड करण्यासाठी ते या युद्धात मरायला तयार झालेले आहेत. तुझ्याप्रमाणेच ते सुद्धा नाईलाजाने या युद्धात मरण्या आणि मारण्यासाठी आलेले आहेत. म्हणून त्यांना त्यांनी मारलेल्याबद्दल पाप लागणार नाही. ते सुद्धा म्हणूनच जर मेले तर स्वर्गात जाणार आहेत. ते तू सुद्धा निसर्गाला त्यांना मारून मदतच करत आहात. अरे अर्जुना, हे विश्व चालवण्यासाठी कित्येक गोष्टी कराव्याच लागतात. हे युद्ध त्याचाच एक भाग आहे असं लक्षात घे. जशी वादळं होतात, धरणीकंप होतात, राक्षसी लाटा उठतात, नद्यांना पूर येतात, रोगांच्या साथी पसरतात, त्यामुळे मोठी जीवितहानी होत असते, तसंच तर हे आहे. जर कोणी दुष्टबुद्धीने कोणाची हत्या करत असेल तर त्याला हिंसा म्हणतात आणि जर अशी हिंसा झाली तर त्यात पाप लागतं हेही लक्षात घे. ह्या युद्धात भाग घेणाऱ्या कोणालाही या मोठ्या संहारामागील खरं कारण माहितीच नाही आहे. ते सगळेच याबद्दल अनभिज्ञ आहेत. काळ त्यांना वापरत असतो आणि म्हणूनच नसत्या विवंचना करून स्वतःला त्रास देऊ नकोस. पुढच्या प्रश्नांची उत्तरं ऐकूयात. कौरव दुष्ट असले ना तरी त्यांना मारून आम्हाला पापच लागणार आहे असं तू का समजतोयस? पाप म्हणजे काय ते प्रथम समजून घे. कोणाला मारून पाप लागत नसतं. पाप उद्देशामुळे लागू शकतं. केवळ इच्छा नसताना कर्तव्य म्हणून मारलं तर त्यात पाप नसतं. जर विचारात मद किंवा मत्सरभाव असेल, त्यामुळे उत्पन्न होणारा दुष्टपणा असेल तर हत्या जरी नाही केली तरी पाप लागतच असतं. माणसं मनाने पाप करतात, शरीराने नाही, हे प्रथम तू लक्षात घे. जर मन शुद्ध असेल तर कृती कोणती करतात त्याला महत्त्व अजिबात नसतं. अशा कृतीला निष्काम कृत्य असं समजलं जातं. ते निष्पाप कृत्य समजलंच जातं. ह्या युद्धात तू फक्त कर्तव्य भावनेने दयाबुद्धी ठेवून हत्या जर केलीस तर तुला पाप लागत नाही. ज्या विचाराने माणूस त्याची आध्यात्मिक ऊर्जा कमी करतो त्या विचारात पाप असतं आणि ज्या विचारांमुळे त्याची आध्यात्मिक ऊर्जा वाढते त्या विचारांना पुण्य समजलं जातं. माणसाचा जन्म त्याची आध्यात्मिक ऊर्जा वाढवण्यासाठी असतो हे प्रथम तू समजून घे. तुझे विचार जर नियंत्रित केलेस तर तू सदैव पुण्यवानच राहशील.
तू म्हणतोस की स्वजन कितीही वाईट असले तरी त्यांना मारणं आणि त्याद्वारा राज्य मिळवणं हे सुखप्रद ठरणार नाही असं तू बोलतोयस. परंतु पार्था, तू तीच तीच चूक करत आहेस याचं मला खरंच आश्चर्य वाटतंय. कौरवांना आणि त्याच्यासारख्या विकृत प्रवृत्तीच्या लोकांचा नाश करण्यात तुला निश्चित सुख मिळेल, कारण तू आणि तुझे बंधू त्यासाठी किंवा त्यामुळे मोठं पुण्य मिळवणार आहात. तू स्वजनांना मारणार नसून पाप वाढवणाऱ्यांना मारणार आहेस हे प्रथम लक्षात घे. ते तुझे स्वजन असतील तर तो केवळ अपघात आहे, त्याचा तू विचार करू नकोस. स्वजनांचा नाश केल्यामुळे कुलक्षय होणार आहे, तो होऊ नये म्हणून युद्ध न करण्याचा तुझा विचार आध्यात्मिकदृष्ट्या पोरकटपणाचा आहे. कोणतंही कुळ निरंतर नसतं. प्रत्येक कुळाचाच अखेरीस नाश होणं हा निसर्गाचा नियम आहे. मग तू मार किंवा मारू नको, ती कुळं यथावकाश निर्वंश म्हणजे नष्ट होणारच आहे हे तुझ्या ध्यानात कसं येत नाही? जुनी कुळं नष्ट होणं, नवीन कुळं उदयाला येणं हा तर निसर्गाचा स्वभाव आहे. मग तू त्यांना मार किंवा मारू नकोस. ती कुळं काळाच्या ओघात जर संपणार असतील तर ती संपणारच आहेत. जसं मृत्यूला तू केवळ कारणीभूत असशील तसंच त्या कुळांच्या नाशाला सुद्धा तू केवळ कारण मात्रच असशील. कुलक्षयामुळे कुलधर्म बुडण्याची गोष्ट तू करतोयस, परंतु तू कोणतंही कुळ ह्या युद्धाच्या निमित्ताने बुडवणार नाहीयेस. तुझ्या कुळाच्या स्त्रिया संरक्षित आणि सुरक्षितच असतील. युद्धामुळे सगळेच मरत नाहीत, पण जे राहतील ते त्या स्त्रियांचे संरक्षण करत असतील. हे सगळं तू बोलतोस तो तुझा अहंकार आहे आणि ते तुला जास्त हानिकारक आहेत. तुझ्या अहंकारावर तुला नियंत्रण ठेवलं पाहिजे. हे युद्ध संपल्यानंतर जे धर्मशील राज्य युधिष्ठिर चालवेल त्यात कोणत्याही स्त्रीचं शील असुरक्षित कसं असेल? असले वाह्यात प्रश्न तुझ्या मनात का आणतोयस तू? तुमच्या पितरांची काळजी युधिष्ठिराच्या राज्यात उलट जास्त चांगल्या प्रकारे होईल हे तू कसं समजत नाहीयेस? पार्था, मगाशी सांगितल्याप्रमाणे हे युद्ध केवळ तुमच्या राज्यप्राप्तीसाठी विधात्याने आयोजलेलं नाहीये. त्यामागे इतर जास्त महत्त्वाचे उद्देश आहेत. कौरवांनी जी पापवृद्धीची परंपरा आरंभलेली आहे ती थांबवणं हा या युद्धामागील प्रमुख उद्देश आहे. कौरव जे महापातक सांप्रतच्या काळात वाढवत आहेत त्याला आवर घालणं हा या युद्धामागील उद्देश आहे हे तू लक्षात घ्यायला पाहिजेस.
तुम्हाला राज्य मिळणं हा त्यातला एक छोटासा भाग आहे. कौरवांच्या हातून जर तू निशस्त्र राहून मारला गेलास तर तू नरकात जाशील, कारण तू विधात्याच्या कार्यात त्याला मदत न करण्याचा निर्णय केवळ अज्ञानाने घेतलेला आहेस असं होईल. विधात्याचा पवित्र उद्देश न लक्षात घेणं हे स्वतः पापकृत्य आहे हे समजून तू विचार कर. अरे अर्जुना, एक गोष्ट तू लक्षात घे ना, की जर तू कौरवांच्या हातून मारला गेलास आणि हे युद्ध कौरव जिंकले तर पुन्हा पृथ्वी पापमयच होईल. ते व्हायला मात्र तू कारणीभूत असशील. त्यामुळे तुझे पितर तुझ्यावर नाराजच होतील. स्वर्गात शंतनू तुम्हा सगळ्यांना पाहत आहेत. तसं झालं तर ज्या पितरांची तुला फिकीर पडलेली आहे तेच पितर तुझ्यावर नाराज होतील. म्हणून असले पोरकट विचार तू सोडून दे. मी तुला धर्म काय अधर्म काय ते थोडक्यात सांगितलं आहे. आता धनंजया, युद्धाला तू तयार हो. धृतराष्ट्राला संजय पुढे सांगतो. असं बोलून अर्जुन आपली शस्त्र टाकून देतो आणि कृष्णाला बजावतो. ह्या सर्व विश्वाच्या व्यवहाराचं ज्ञान त्यांनी रीतसरपणे त्याला सांगावं, त्याचं पूर्णपणे समाधान करावं, म्हणजे निशंक मनाने तो युद्धाला तयार होईल. कोणतीही शंका मनात राहिली तर तो गुडाकेश युद्धात लढू शकणार नाही. अर्जुनाचा तो बालहट्ट पाहून कृष्ण विस्मयचकितच होतो आणि गालातल्या गालात हसायलाही लागतो. त्यानंतर तो अर्जुनाला ते विश्वाचं ज्ञान द्यायला लागतो. पण इथेच आपण भगवत गीता पर्व भाग 21वा संपवणार आहोत.